सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज 15 जून वार शनिवार रोजी आमच्या शाळेमध्ये शाळा प्रवेशोत्सव हा कार्यक्रम मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी साजरा केला जात आहे. शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये आज विविध उपक्रम आयोजित केले आहेत. यामध्ये प्रथम उपक्रम आहे गावातून प्रभात फेरी काढणे. या उपक्रमाअंतर्गत आम्ही गावातून गाडी बैलजोडी मागवलेली आहे आणि या गाडी बैलजोडीच्या साहाय्याने इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारे जे काही दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्या सर्व दाखलपात्र विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गृहभेटी घेऊन त्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही या गाडी बैलमध्ये बसवणार आहोत आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आज दाखल करणार आहोत. आपणा सर्वांना कल्पना असेल की RTE 2009नुसार प्रत्येक बालकाला मोफत व सक्तीचं शिक्षण हे मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक शाळेमध्ये आज प्रयत्न केले जात आहेत आणि या दृष्टिकोनातून आमच्या शाळेमध्ये देखील आज जे शाळेत दाखलपात्र विद्यार्थी आहेत या सर्व दाखलपात्र विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करून त्यांना आज शाळेमध्ये प्रवेश दिला जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात गावातून प्रभात फेरी काढताना आणि त्यासाठीच या ठिकाणी नियोजन केलेल्याप्रमाणेच आमच्या शाळेतील जे इयत्ता पहिलीमध्ये जे दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्या दाखलपात्र विद्यार्थ्यांना बैलजोडी घेऊन जाताना या ठिकाणी आपण पाहू शकतात शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातून प्रभात फेरी सुरू आहे आणि गावातून प्रभात फेरी चालू असतानाच एक नगरदेवळ्याचे ॲडमिशन आमच्याकडे आलेलं आहे आणि ते 2 दिवसापूर्वीच आम्ही ॲडमिशन केलेलं असून आज या ठिकाणी विद्यार्थी पालकांसह आलेला आहे आणि तो विद्यार्थी देखील आता गाडी बैलमध्ये बसणार असून विद्यार्थ्यांना आनंद मिळावा, आनंददायी शिक्षण मिळावं, तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये शाळेविषयी आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातूनच शाळा प्रवेशोत्सव हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज प्रत्येक महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शाळामध्ये शाळा प्रवेशोत्सव हा कार्यक्रम आयोजित केला जात असून आमच्या शाळेमध्ये देखील हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात शाळा <clears throat> दाखलपात्र जे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गृहभेटी घेऊन त्यांच्या घरी जाऊन त्या विद्यार्थ्यांना आमच्या शाळेमध्ये आज दाखल केले जात आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात गाडी बैलमध्ये हे विद्यार्थी, हे पहा, या कुटुंबातील <clears throat> एक विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये दाखल झालेला आहे आणि तो देखील या गाडी बैलमध्ये आता बसलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात.
तिकडे तोंड तिकडे गेलंय.
या ठिकाणी आपण पाहू शकतात अतिशय संगीतमय वातावरणामध्ये स्कूल चले हम. अशाच प्रकारे आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी दाखल होत आहेत आणि दाखलपात्र विद्यार्थ्यांना शाळेत दाखल केले जात आहे. आमच्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच <clears throat> या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात आमच्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील अनमोल मार्गदर्शन आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभत असतं. या ठिकाणी आपण पाहू शकतात आमच्या शाळेचे शिक्षक तशा विद्यार्थी, जे प्रवेशपात्र विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी या गाडी बैलमध्ये बसलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात आमच्या शाळेचे सर्व उपशिक्षक तसेच शाळेत दाखल होणारे विद्यार्थी. शाळा प्रवेश उत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातील प्रत्येक घरांना भेटी दिल्या जात आहेत व भेटी देऊन जे शाळेत दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्यांचा शोध अगोदरच आम्ही घेतलेला आहे आणि दाखलपात्र विद्यार्थ्यांच्या घरी भेटी देऊन आज सर्व विद्यार्थ्यांना या गाडी बैलमध्ये बसून आम्ही शाळेत नेणार आहोत आणि त्यांची पटनोंदणी केली जाणार आहे. RTE 2009नुसार प्रत्येक बालकाला शाळेत दाखल करणे तसेच शाळेत दाखल करून त्याला गुणवत्तापूर्व शिक्षण देणे हे कायदा मान्य करण्यात आलेला आहे आणि या कायदा मान्य केल्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शाळेमध्ये आपण पाहू शकतात की प्रवेशोत्सव हा कार्यक्रम राबविला जात आहे. आमच्या शाळेत देखील आज मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या आनंदामध्ये प्रवेशोत्सव हा कार्यक्रम राबविला जात आहे. या ठिकाणी पाहू शकता आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नानकर दादा, सर्व उपशिक्षक, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. अंगणवाडी सेविका, मदतनीस, माध्यमिक शाळेचे शिक्षक यांचं मार्गदर्शन आम्हाला तसेच मदत देखील आम्हाला नेहमी लाभत असते. या ठिकाणी आपण पाहू शकतात गावातून प्रभात फेरी निघत असताना. या ठिकाणी आपण पाहू शकतात आमच्या शाळेचे उपशिक्षक माननीय श्री हिलाल पाटील सर हे स्वतः या ठिकाणी गीत गायन करताना. या ठिकाणी आपण पाहू शकतात शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम, गावातून प्रभात फेरी काढली जात आहे.
चल शाळेला चल चल.
या ठिकाणी आपण पाहू शकतात शाळेत दाखल पात्र विद्यार्थी गाडा बैल जोडीमधून शाळेत नेले जात आहेत.
माझ्या मुला चिमणी घेऊन तू.
काय म्हणे रे मला, चू चू करीन चिंता हरीन, हस रे माझ्या मुला.
अतिशय आनंददायी वातावरणामध्ये आमच्या शाळेतील जे काही दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना गावातून <clears throat> प्रभात फेरी काढून त्यांना शाळेमध्ये दाखल केले जात आहे. आमच्या शाळेचे उपशिक्षक माननीय श्री <clears throat> Hilal Patil sir या ठिकाणी शाळेविषयी गीत गायन करताना. गावातून प्रभात फेरी काढत असताना शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पाहू शकता, सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद आहे. प्रदीर्घ काळाच्या सुट्ट्यानंतर, एकूण 45 दिवसाच्या 1.5 महिन्याच्या सुट्ट्यानंतर आता सर्व विद्यार्थी शाळेत दाखल होत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी आपण पाहू शकतात. आमच्या शाळेतील उपशिक्षिका माननीय श्री सौ मगर मॅडम आणि आमच्या शाळेचे उपशिक्षक माननीय श्री हिलाल पाटील सर हे शाळेविषयी गीत गायन करून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवताना आपण शकतात की आता आमची प्रभात ही गावातून शाळेकडे जाताना आणि या प्रभात फेरीच्या निमित्ताने ज्यावेळेस मी शाळेतून फेरी काढली त्यावेळेस फक्त बोटावर मोजण्या एवढे मुलं होते, परंतु आता या ठिकाणी आपण बघू शकतात मुलांची संख्या देखील आहे. आणि शासन आहे की प्रभात फेरीच्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या ही वाढावी, तसेच विद्यार्थी शाळेत दाखल व्हावे, शाळेत टिकावे, त्यांना महत्त्वपूर्ण शिक्षण मिळावं या दृष्टिकोनात आज आपल्या शाळेमध्ये शाळा प्रवेशोत्सव हा कार्यक्रम राबवला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात, या ठिकाणी आमच्या शाळेचे उपशिक्षक हिलाल पाटील सर त्यांना शाळेत पाठवा याविषयी मार्गदर्शन करतात आणि पालक देखील या ठिकाणी आपण पाहू शकतात मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि या प्रभात फेरीचा ते आनंद घेत आहेत आणि त्यांच्याकडे जे काही शाळेत दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्यांना पालक देखील शाळेत दाखल करताना आपण पाहू शकतात. अशा प्रकारे आज आमच्या शाळेमध्ये शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातून प्रभात फेरी काढण्यात आलेली आहे आणि प्रभात फेरी ही शाळेत दाखल झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, ज्यावेळेस प्रभात फेरी ही शाळेतून गावाकडे गेली त्यावेळेस बोटावर मोजण्या एवढे मुलं होते, परंतु या ठिकाणी शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे आणि हाच शासनाचा उद्देश आहे की प्रवेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातून प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांची संख्या वाढवावी, विद्यार्थ्यांना शाळेत <clears throat> टिकवावे, गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यावे आणि याच हेतूने आज आमच्या शाळेने देखील शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातून प्रभात फेरी काढलेली आहे आणि या ठिकाणी ही प्रभात फेरीचा हा जो उपक्रम आहे हा संपन्न झालेला आहे.
बैलगाडी बाहेर.
या ठिकाणी आपण पाहू शकतात, इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी अतिशय आनंददायी, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहू शकतात.
आम्ही देतो उत्कृष्टता, उत्कृष्टता, उत्कृष्टता.
शिक्षकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहू शकता. तसेच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो देखील या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. आणि आज खरंच शासनाने ज्या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो हेतू सफल झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.
ध्यास आमचा गुणवत्ता, गुणवत्ता.